Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Adverb. Adverbचा अर्थ आहे क्रियाविशेषण, क्रियेचे स्थळ, कारण, प्रमाण, क्रियेची वेळ, रीतीबाबतची जास्त माहिती देणारा शब्द, क्रियापदाला, विशेषणाला, प्रबंधक किंवा दुसऱ्या क्रियाविशेषणाला जोडणारा शब्द होत आहे. Adverbला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Does the sentence contains an adverb? दुसरा वाक्य आहे, The adverb always follows the verb. तिसरा वाक्य आहे, Will you please compare the adverb well? चौथा आहे, This paper defines and classifies the adverb. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.